थेट आज कोल्हापूरमध्ये काँग्रेसच्या नेत्या आणि ने कार्यकर्त्यांनी ने, टोल संदर्भात आंदोलन केलेलं आहे टोलमाफी आणि टोल संदर्भात आंदोलन करणं हे म्हणजे हास्यास्पद आहे कोल्हापूरवर टोल, टोल लादण्याचं काम खरं कुणी केलं आहे त्यांना माहिती आहे कोल्हापूरकरांना माहिती आहे पूर्वी ज्यावेळी टोल आणला होता साडेचारशे करोड रुपये त्या टोलला पावत्या फाडून त्या, त्या टोलचं संवर्धन करणारे हे माझे पालकमंत्री सतेज पाटील होते हे सगळ्या कोल्हापूरकरांना माहिती आहे आमदार खासदार मंत्र्यांना टोल नसतो तरीसुद्धा त्या पावत्या फाडून कोल्हापूरकरांना दाखवून दिलं की मी मंत्री आहे मी काही करू शकतो आणि तुम्हाला टोल द्यावा लागेल हे सुद्धा त्यांनी त्यावेळी ते ठणकावून कोल्हापूरकरांना सांगितलं होतं आणि स्वर्गीय एन डी पाटील साहेबांनी त्यांना सूर्याजी पिसाळ अशी उपमा त्यावेळी दिलेली होती हे सगळं कोल्हापूरकरांना माहिती असताना आज जे टोलचं आंदोलन त्यांनी केलेलं आहे हे म्हणजे राजकीय स्टंट आणि एक इव्हेंट त्यांनी केलेला आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट पाईपलाईनची सुद्धा अवस्था तीच आहे आजसुद्धा तुम्ही बघा थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला अजूनही मिळत नाही रोज पेपरला बातम्या येत आहेत पाणी बंद आहे सगळ्या गावात कोल्हापूर शहरामध्ये लोकांचा हाल आहे पाण्याविना परंतु त्याचं समर्थन त्यांनी केलेलं आहे तर अशा व्यक्तींनी इथं अशा पद्धतीचं लोकांच्या डोक्यामध्ये धुळफक धुळफेक करणं बंद करावं कोल्हापूरचे लोक असल्या स्टंडबाजीला भीक घालणार नाहीत याचा मला विश्वास आहे ओके